नमस्कार, मी सुमित्रा. आपल्या सर्वांचे Janalay Express Marathi वृत्तवाहिनीच्या शुभ कार्यात स्वागत आहे. जनसेवेचे व्रत हाती घेऊन आली हो घरोघरी आपली वृत्तवाहिनी जनालय एक्सप्रेसची जलद भरारी. चला तर मग पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मनपा आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी प्रकल्प पाहणी दौऱ्यानंतर डोंबिवली पत्रकारांशी संवाद साधला. कर्तव्यदक्ष मनपा आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी कल्याण डोंबिवली क्षेत्रातील विकास कामातील अर्धवट स्थितीत असणाऱ्या प्रकल्पांचा पाहणी दौरा शहर अभियंता, उपायुक्त, मनपा अधिकारी यांच्या समवेत पूर्ण केला. कल्याण शहरातून दुपारपासून सुरू करण्यात आलेला हा पाहणी दौरा नंतर डोंबिवली क्षेत्रातील विभागात पुन्हा सुरू करण्यात आला. जवळपास सायंकाळी 4 वाजेपर्यंत पूर्ण झाल्यानंतर मनपा आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी डोंबिवली मनपा विभाग पत्रकार कक्षात उपस्थित राहून पत्रकारांशी प्रकल्पाबाबत माहिती देण्यासाठी संवाद साधला. पाहूया Janalay Express Live 24 न्यूजच्या माध्यमातून हा खास रिपोर्ट.
प्रथम सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. होपफुली नवीन जो इंटरॅक्शन आहे ते सुखद जावं. निश्चितपणे आज आपण हे प्रकल्पांची पाहणी आणि दौरा सुरू केला होता. त्याचा मेजर उद्देश होता की जे काही विषय आपले विकास कामं वगैरे सुरू आहेत ते मार्गी लावण्याच्या दृष्टीने काही अडथळे असतात, काही अडचणी असतात, ते जाणून घेऊन ते दूर करण्याचा आपण प्रयत्न करू. काही आपले प्रकल्प असे आहेत जे पूर्णत्वास आलेले आहेत, काही असे आहेत जे नियोजनमध्ये आहे आणि काही असे आहेत जे प्रगतीपथावर आहेत. तर या तिन्ही पद्धतीचे जे प्रकल्प आहेत त्यांना वेळेमध्ये कंप्लीशनच्या अनुषंगाने आम्ही व्हिजिट केली होती. सर्वप्रथम डोंबिवलीमध्ये आपले माननीय माजी मंत्री महोदय, माननीय खासदार महोदय यांच्या पुढाकाराने भरपूर निधी वेगवेगळ्या गोष्टीसाठी आलेला आहे आणि त्याची बरीचशी कामं आज रोजी इम्प्लिमेंटेशनला आहेत. जे मेजर रस्ते आहेत आपले, असं म्हणायला हरकत नाही की जवळपास 90% जे रस्ते आहेत ते डोंबिवलीमधले मंजूर आहे. फक्त आपले पावसाळ्याच्या आधी हे सगळे कामं कंप्लीट झाली पाहिजे यासाठी एक नीट नियोजन आणि कॉर्डिनेशन सगळ्या डिपार्टमेंटचं कसं होईल या अनुषंगाने आज आम्ही पाहत होतो. कारण डोंबिवलीमध्ये जवळपास सगळी यंत्रणा आहेत, म्हणजे रेल्वेपासून आमचे MMRDA, PWD, MIDC, तर या सर्वांचा एक कॉर्डिनेशन व्यवस्थित राहील यासाठी आमचा नेहमी प्रयत्न राहतो. ट्रॅफिकची NOC घेऊन हे सगळे काम केले जातील याचा पण प्रयत्न राहतो. यासोबतच आपला अमृतमधला एक इम्पॉर्टंट ड्रेनेजचा प्रोजेक्ट आहे जो या वेळेस डोंबिवलीमध्ये मंजूर झाला, ऑक्युपेशनल ड्रेनेजचा. त्याचं काम लवकरच सुरू होणार आहे. आपला SWA, solid waste management आणि collection transport of solid waste, त्याच्यासाठी नवीन एजन्सी नियुक्त झाली आहे. त्यांचंही काम या फायनान्शियल इयर एंडिंगला पूर्णपणे 100% सगळ्या ठिकाणी सुरू होईल अशी आमची अपेक्षा आहे. आणि त्यासाठी काही जे स्थावर मालमत्ता लागतात आपल्याला, जे काही ठिकाण डेव्हलप करावे लागतात, त्याचं काम सुरू आहे. त्याचीही आज आम्ही पाहणी केली. काही ठिकाणी लँडचे विषय होते, ते बऱ्यापैकी क्लिअर झालेले आहेत आणि जे आहे ते पण आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतोय. आपला प्रोसेसिंग प्लांट आता पार्टली टेस्ट रनमध्ये सुरू झाला आहे. नेक्स्ट वन मंथमध्ये ते फुल फ्लेजेड वर्किंगमध्ये येईल यासाठी आमचा प्रयत्न आहे. असं केल्याने दोन फायदे महानगरपालिकेला होणार आहे. आज रोजी जी आपली क्षमता आहे सॉलिड वेस्टची प्रोसेसिंगची, ती कमी होती आणि आपली पॉप्युलेशन एक्सपोनेन्शियली वाढत चाललेली आहे. तर असं केल्यावर तिकडच्या तिकीट म्हणजे डिसेंट्रलाइज पद्धतीने सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट होणार आणि आपण जे ट्रान्सपोर्टला आपल्याला आज रोजी जास्ती खर्च करावा लागत आहे, ज्याचे एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट वेगळे पण आहेत, ते पण कमी होतील. रोडचा जो भाग आहे तो कम्प्लीट व्हायला पाहिजे, जेणेकरून एंड टू एंड कनेक्टिव्हिटी लोकांना चांगली भेटेल आणि कुठेतरी ट्रॅफिक डिकंजेशन जे आहे त्याला गती मिळेल. यासोबतच ठाकुर्ली चा जो आपला ब्रिज आहे, जो पूर्णत्वास आला नव्हता, त्याचं MMRDA कडनं ऑलरेडी प्रोसिजर सुरू झालेली आहे आणि तिकडे जे लोक इफेक्ट होणार आहे त्यांचं रिहॅबिलिटेशनचा विषय आम्ही हाती घेतलेला आहे. रिहॅबिलिटेशन कमिटीमध्ये लोकांचे जी अर्ज आहेत त्या मंजूर झालेल्या आहेत. आता पुढील काही कालावधीमध्ये त्यांना ते अलॉटमेंट करून ते पण ग्राउंड क्लिअरन्स आम्ही देणार आहोत, जेणेकरून तो ब्रिज सुद्धा कंप्लीट होईल. तर अशा एकूण ज्या काही गोष्टी आहेत त्याच्याने डेफिनेटली डोंबिवली जो एक महत्त्वाचा भाग आहे आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा, त्याच्या विकासामध्ये आपण एक नियोजित विकास करण्यामध्ये योगदान देऊ पुढच्या वर्षामध्ये, असा एक संकल्प आहे. आणि त्या अनुषंगाने आपली आजची व्हिजिट होती आणि सगळ्यांचा संवाद होता.
ठाकुर्लीचा जो पूल आहे, गेले अनेक वर्ष तो अजूनसुद्धा लटकलेला आहे. याबाबत कधी काम सुरू होणार आहे, काय माहिती द्याल?
ठाकुर्लीच्या पूलमध्ये जे बाधित लोक होती त्यांना रिहॅबिलिटेशन कमिटीने मान्यता देऊन त्यांचं अलॉटमेंटची प्रोसिजर सुरू केलेली आहे. लवकरात लवकरच तो काम MMRDA मार्फत पूर्ण होणार आहे आणि MMRDA पण आम्ही ही प्रोसेस सुरू केली म्हणून आम्ही इंटिमेशन केलं आहे.
आपण जर बघितलं तर अनेक ठिकाणी कन्स्ट्रक्शन चालू आहे आणि चालू कन्स्ट्रक्शनमध्येच दुकानं ओपन झालेली आहेत. घातपात होऊ शकतो, मात्र पालिकेने इथे कुठेही त्यांना परमिशन न देता ही दुकानं ओपन झाली आहेत. आता ह्याच्यावर कारवाई करणार आहात का, काय सांगाल?
आपण पार्ट OC किंवा फुल OC नंतरच तिकडे कुठलाही व्यवसाय सुरू करायला परवानगी देतो. अशी कुठलीही ठिकाणी झाला असेल तर आपण तिकडे कारवाई करणार आहोत.
आज आपण दौरा केला, काय दौऱ्यात महत्त्वाचं होतं?
आज आपण डोंबिवलीमधले जे सगळे प्रकल्प होते तिकडे व्हिजिट केली आणि त्या अनुषंगाने आपली टीमला जे पुढील वर्षाचं नियोजन आहे ते करून दिलेलं आहे. आपल्याकडे मेजर महत्त्वाचे इन्फ्रास्ट्रक्चरच्या गोष्टी डोंबिवलीमध्ये नियोजित आहेत आणि ते वेळेमध्ये पूर्ण करण्यासाठी शासन कटिबद्ध आहे आणि त्याचंच नियोजन आज केलं होतं.
मॅडम, आपण जर बघितलं तर आयरे गावात मोठा झेंडा आहे, त्या झेंड्याच्या बाजूला एक अनधिकृत बिल्डिंग पाडलेली आहे, मात्र त्यात दुकानं चालू आहेत. बिल्डिंग पूर्ण डिमॉलिश करणार आहात का, काय सांगाल?
मी एकदा माहिती घेऊन सांगते.
मॅडम, आज विरोध झाला त्या प्रकल्पाबद्दल तुम्ही नागरिकांची मनधरणी केली, त्याबद्दल थोडी माहिती.
आपण घनकचरा प्रकल्प पाटली सुरू केलेला आहे डोंबिवली मोठागाव येथे, जे रिझर्वड प्लॉट होता DP मधला आणि तो आपल्या ताब्यामध्ये आल्यावर आपण केंद्र शासनाचा स्वच्छ भारत मिशन अंतर्गत तो प्लांट बांधलेला आहे आणि तिकडे आज रोजी डोंबिवलीमधला जो कचरा आहे तो जवळपास 25 TPD आपण तिकडे प्रोसेस करतोय. तिकडे काही लोकांचे काही विषय होते ते आम्ही ऐकून घेतले आणि त्यांना प्लांटच्या बाबतीमध्ये सर्व माहिती दिली.
हां, बोल बोल बोल.
मला असा विश्वास आहे की पुढील 1 ते 2 महिन्यामध्ये त्यांच्या मनातले शंका दूर होतील आणि हा विरोध दूर होणार.
हो हो, पत्रकार परिषदेमध्ये आहे, नंतर करतो.
मॅडम, मध्ये पडदे लावून सुद्धा चाळीचं बांधकाम चालू आहे डोंबिवली पश्चिमला. आपण धाब्याचं कारवाई केली, पण तसे अनधिकृतपणे चालू आहे आणि तिकडे काही लक्ष नाही.
आपण दोन्हीकडे कारवाई केली आणि यापुढेही आता मध्ये इलेक्शन होता, यापुढेही जेव्हा आपल्याला कुठली अनधिकृत गोष्ट आढळते तिकडे आपण कारवाई करतो आणि करणार आहोत.
मॅडम, स्कायवॉकच्या दृष्टी
मॅडम, कुत्र्याच्या चाव्यांनी दोन जणांचा मृत्यू झालाय. त्याच्यावरती आपण काय कुत्र्यांसाठी काय बंदोबस्त?
त्याच्यासाठी आपण एक संस्था नेमलेली आहे. त्या संस्थाचं काम असतं की जे डॉग्स आहेत त्यांना न्यूट्रलाइज करणं आणि रेबीजची वॅक्सिनेशन देणे. As per the guidelines of ABC and Prevention of Cruelty to Animals Act आपण योग्य पद्धतीने त्याचं नियोजन करण्याचं प्रस्तावित केलं आहे. सध्या आपल्या महानगरपालिकेमध्ये एकच सेंटर असल्यामुळे त्याला जॉग्राफिकल व्याप जास्ती होतो. तर आता आम्ही पुढील टेंडर लवकरच करणार आहोत आणि त्यामध्ये डिसेंट्रलाइज पद्धतीने 2 किंवा 3 एजन्सी नेमण्याचं नियोजन करतोय. आपला जो सध्याचा जिथे आपण डॉग्सना ठेवतो आणि त्यांच्यावर स्टरलायझेशन किंवा ट्रीटमेंट करतो त्या ठिकाणची जागा पण कमी पडते, तर त्यालाही अपग्रेडेशन करण्याचा आपला नियोजन आहे. आणि यासोबतच IEC with respect to की डॉग बाईट झाल्यानंतर काय करायला पाहिजे त्याच्यासाठी पण आपण शासनामार्फत एक गाईडलाईन्स तयार करतोय आणि in the next 1 month will try to comprehensively address this issue.
Madam, स्कायवॉकवर ज्या प्रकारे महिलांची सुरक्षा ऐरणीवर आलेली आहे, त्या दृष्टिकोनातून महापालिका आणि पोलीस प्रशासनातर्फे काय प्रयत्न होणार आहेत?
आमची पोलीस कोऑर्डिनेशन मीटिंगमध्ये ह्या विषयावर नेहमी चर्चा होते आणि आपण आता काही MSFचे मार्शल्स सुद्धा घेतलेले आहे आणि पोलिसांमार्फत समन्वय साधून आम्ही निश्चितपणे जे स्कायवॉक्स आहेत ते सगळ्यांसाठी आणि पर्टिक्युलरली महिलांसाठी कसे जास्त सुरक्षित राहतील याची काळजी घेतो.
वाहतुकीचा मुद्दा घेतला होता आणि त्या पद्धतीने वाहतुकीचा मुद्दा आजही ज्या पद्धतीने डोंबिवलीमध्ये संध्याकाळची जी वाहतूक होते त्यावर कशा प्रकारे नियंत्रण मिळवता येईल?
वाहतुकीसाठी महत्त्वाचं आहे की आपला जो इन्फ्रास्ट्रक्चर आहे तो व्यवस्थितरित्या डेव्हलप झाला पाहिजे. यामध्ये डोंबिवलीमध्ये पर्टिक्युलरली जो रिंग रोड डेव्हलपमेंट आहे त्याचा एक महत्त्वाचा रोल असणार आहे आणि एकदा रिंग रोड डेव्हलप झाला की हे जे वाहतुकीचा प्रश्न आहे तो बऱ्यापैकी मार्गी लागेल. यासोबतच आपला ठाकुर्लीचा ब्रिज कंप्लीट होऊन अजून एक दोन जे आम्ही प्रकल्प प्रस्तावित केलेले आहे शासनाकडे ते मंजूर झाले की निश्चितपणे आपली जी वाहतूकची प्रॉब्लेम आहे ते सोडवण्यामध्ये मदत होणार.
साधारण किती वेळ जाऊ शकतो अजून याच्यामध्ये?
मोठ्या मोठ्या गावामध्ये मॅडम, तो मानकोलीचा ब्रिज झालेला आहे, तर तिथं रेल्वे ब्रिज आहे मध्ये, तिथं वाहतूक कोंडी जास्त होते, मग तिथे काय
हां, तिथे ब्रिजचं
ऑलरेडी प्रस्तावित आहे LC1 मोठं गाव, त्याची वर्क ऑर्डर सुद्धा झालेली आहे. त्याचा लँड ॲक्विजिशनचा विषय सॉर्ट आउट झाल्यावर तिकडे ते ब्रिजचं काम सुरू होणार आहे.
आणि फेरीवाल्यांचा जो प्रश्न आहे ते सावतामाळी मार्केट आहे, तिथे ते बसतच नाही. तिथे त्यांना आज वास्तू म्हणून किती वर्ष झाले पण ते खालीच आहे. काही ठराविक बसून तिकडे ना भाजी मार्केट सोडून दुसरंच आहे काहीतरी सावतामाळीचं.
आम्ही आता थोडा जे वेगवेगळे भाजी मार्केट होते तिकडे कसं फेरीवाल्यांचं पुनर्वसन करता येईल आणि वेंडिंग झोन आणि नॉन वेंडिंग झोन याच्यामध्ये अकॉर्डिंगली कारवाई कशी करता येईल याच्यासाठी ऑलरेडी प्लॅन केलेला आहे आणि आता TBC मध्ये परत तो विषय घेऊन आम्ही जास्ती चांगल्यारीत्या याला इम्प्लिमेंट करण्याचं नियोजन करणार आहोत.
कारण तिथेच सर्व गर्दुले वगैरे असतात, कारण वाईट वृत्तीचे लोक तिथे बसतात, कब्जा केलेला आहे. कारण बाहेरच्या लोकांना ते सर्व सोडून गेलेले आहे. मग तिथे घाण झालेलं आहे पूर्ण. एकदा मी ती बातमी प्रेस केली होती, ते पूर्ण घाण झालेलं एरिया. तुम्ही सावतामाळी बघा जाऊन, तिथे
तिथे आम्ही थोडंसं आता प्रायोरिटीवर घेतलं आहे की असे जे मार्केट्स आहेत ना तिथे चांगलं डेव्हलप करून आपण ते.
लक्ष घातलं पाहिजे.